कुकटोळी गावातील सरपंच पदाची खुर्ची जप्त करण्याचा कोर्टाचा आदेश. मौजे कुकटोळी येथील सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचा गट नंबर 697/अ मिळकतीमधील ग्रामपंचायत कुकटोळी व पंचायत समिती कवठे महांकाळ यांनी मिळून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांची संमती न घेता त्यांच्या शेतजमिनीमधील माती उचलून नेली, खड्डे निर्माण करून जमिनीचे नासधूस करून बांधाची मोडतोड केलेली आहे. सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांनी कवठे महांकाळ येथील दिवाणी कोर्टात दिनांक 22/6/2011 रोजी रेदी मो नंबर 63/2011चा दावा निरंतर ताकदीसाठी दाखल केला होता. सदर दाव्याचे समन्स मिळूनही ग्रामपंचायत कुकटोळी कोर्टात हजर झालेले नाहीत. त्यामुळं कोर्टानं हुकूम करून सुनंदा सुतार व शिवाजी सुतार यांचा दावा मंजूर करून ग्रामपंचायत कुकटोळी यांना निरंतर ताकदी दिलेली होती. तरी दाव्याचा निकाल झालेला असतानाही ग्रामपंचायत कुकटोळी यांनी पुन्हा दिनांक 23/11/2018 रोजी सुनंदा सुतार यांच्या शेतजमिनीमधील पुन्हा माती उचलून जमिनीची नासधूस करून बांधाची मोडतोड केली आहे. त्यामुळे सुनंदा सुतार यांनी कोर्टात दरखास्त दाखल करून झालेल्या नुकसानीबाबत ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफ मार्फत जप्त करण्यासाठी अर्ज दिला होता. तरी अर्ज कवठे महांकाळ येथील दिवाणी कोर्टाने मंजूर केला आहे व ग्रामपंचायत कुकटोळी सरपंच यांची खुर्ची बेलीफ मार्फत जप्त करण्याचा आदेश दिलेला आहे. तरी या प्रकरणी कवठे महांकाळ येथील दिवाणी न्यायालयातील ॲडव्होकेट विजयरत्न निवांत आटपाडकर यांनी काम पाहिलं.